उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यात ढगफुटीमुळे हाहाकार माजला आहे. धराली गावात झालेल्या ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये पाण्याचा प्रचंड प्रवाह आणि सोबत दगडमाती वाहून येताना दिसत आहे. पाण्याच्या या जोरदार प्रवाहात लोक सैरावैरा धावताना दिसत आहेत. काही लोक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याचंही व्हिडिओमध्ये दिसतंय. या घटनेत भारतीय लष्कराचे आठ ते दहा जवान बेपत्ता झाल्याची माहिती आहे. ढगफुटीनंतर धराली गावात भूस्खलन आणि हिमस्खलनही झालं आहे. लष्कराच्या तुकड्यांनी बचावकार्य सुरू केलं असून आतापर्यंत सुमारे वीस लोकांना वाचवण्यात आलं आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. ढगफुटी आणि भूस्खलनामुळे लष्कराचं शिबिरही बाधित झालं आहे. भारतीय हवाई दलानेही बचाव कार्यासाठी हेलिकॉप्टर्स तयार ठेवली आहेत. हवामान स्वच्छ झाल्यावर ही हेलिकॉप्टर्स मदतीसाठी रवाना होतील. सध्या बेपत्ता जवानांचा शोध घेण्यासाठी बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.